जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी आज जबरदस्त व्हिडिओ घेऊन आले आहे. तर लेखीला शून्यापासून 85+ मार्क्स कसे घ्यायचे, ठीक आहे, आज आपण हा व्हिडिओ पाहणार आहोत. तर सर्वांनी हा व्हिडिओला शेअर करायचा आहे आणि लाईक सुद्धा करायचा आहे. तर आपण सुरू करूयात. ठीक आहे, चला तर सुरुवात करूयात आपण सगळ्यात अगोदर की आपल्याला कोणते कोणते विषय असतात यापासून सुरुवात करूया. ठीक आहे, तो पहिला आहे जीके. ठीक आहे, जीके नंतर आहे मॅथ्स, मॅथ्स नंतर आहे रिझनिंग आणि रिझनिंग नंतर आहे आपलं मराठी व्याकरण. ठीक आहे, मराठी व्याकरण. आता आपल्याला काय करायचंय, इथे जीके आहे. ठीक आहे, आता जीके मध्ये काय काय येतंय ते बघूयात आपण. ठीक आहे, जीके मध्ये बघा भूगोल येतो, त्यानंतर इतिहास येतो, विज्ञान येतो, ठीक आहे, त्यानंतर आपलं नागरिकशास्त्र जे राज्यशास्त्र असतं, अर्थशास्त्र, ते म्हणजे बघा नागरिकशास्त्र किंवा अर्थशास्त्र, ठीक आहे, किंवा आपण त्याला म्हणतो की नागरिकशास्त्र, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, ठीक आहे, आपण याला म्हणतो. तर इथे आपल्याला थोडक्यात आपण बघूयात की भूगोलमध्ये, इतिहासमध्ये, विज्ञानमध्ये आणि आपल्या राज्यशास्त्रामध्ये काय असतं. ठीक आहे, तर भूगोलमध्ये बघूयात आपण. तर भूगोलमध्ये बघा महाराष्ट्राचा, जगाचा आणि भारताचा भूगोल आहे. ठीक आहे, काय सांगितलं, भूगोलमध्ये काय असतं, महाराष्ट्राचा, जगाचा आणि भारताचा भूगोल असतो. त्यानंतर इतिहासमध्ये काय असतं बघा, तर इतिहासमध्ये प्राचीन भारताचा, ठीक आहे, इतिहासमध्ये प्राचीन भारताचा, त्याच्यानंतर मध्ययुगीन भारताचा इतिहास, मध्ययुगीन भारताचा आणि स्वतंत्र भारताचा, त्यानंतर स्वातंत्र्यानंतरचा भारताचा, त्यानंतर स्वातंत्र्यानंतरच्या भारताचा इतिहास. काय इतिहास, ठीक आहे, इतिहासमध्ये काय आहे, प्राचीन भारताचा इतिहास आहे, मध्ययुगीन भारताचा इतिहास आहे, त्याच्यानंतर स्वतंत्र भारताचा इतिहास आहे, त्यानंतर स्वातंत्र्यानंतरच्या भारताचा इतिहास आहे. ठीक आहे, हे इतिहासामध्ये. आता राहील आपलं विज्ञान. ठीक आहे, आता विज्ञानमध्ये काय काय येतं, तर विज्ञानमध्ये बघा भौतिकशास्त्र, विज्ञानमध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, ठीक आहे, जीवशास्त्र म्हणजेच आपण त्याला म्हणतो ना बायोलॉजी, ठीक आहे, बायोलॉजी. त्यानंतरला आरोग्यशास्त्र, ठीक आहे, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, हे सगळं कशामध्ये येतं तर विज्ञानामध्ये येतं. ठीक आहे. त्यानंतर आहे नागरिकशास्त्रामध्ये, अर्थशास्त्र, राज्यशास्त्रामध्ये काय येतं. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये पॉलिटी येते. ठीक आहे, पॉलिटी नंतर आपण पंचायत राज, ठीक आहे, याचा आपल्याला अभ्यास करायचा असतो. पॉलिटी, पंचायत राज, ठीक आहे, ह्याचा आपल्याला काय करायचा अभ्यास करायचा असतो. ठीक आहे, आता नेक्स्ट आपण बघूयात. आता इथे पहिला टप्पा बघूयात आपण. ठीक आहे, पहिला टप्पा, आता पहिला टप्पा बघूयात आपण. तर ह्याच्यामध्ये काय असतं तर बघा रीडिंग, फर्स्ट येतं रीडिंग. आता ह्या ज्या मी गोष्टी सांगणार आहेत ह्या गोष्टी तुम्हाला एकदम क्लिअर लक्षात घ्यायच्या आहेत. ठीक आहे, पहिलं रीडिंग, त्यानंतरला रिव्हिजन आणि रिव्हिजन नंतर टेस्ट your solve. ठीक आहे, टेस्ट, ठीक आहे, टेस्ट your, ठीक आहे, टेस्ट your. ठीक आहे, म्हणजे काय करायचंय तुम्हाला टेस्ट करायचंय. इथे सॉल्व्ह केलेले क्वेश्चन पेपर येतील. ठीक आहे, सॉल्व्ह केलेले क्वेश्चन पेपर PYQ. ठीक आहे, नंतर टेस्ट your म्हणजे काय, पहिला आहे रीडिंग, रिव्हिजन, टेस्ट your. तर रीडिंग मध्ये मी तुम्हाला अगदी इम्पॉर्टंट माहिती सांगणार आहे रीडिंग मध्ये. ठीक आहे, सो हे एकदम क्लिअर लक्षात घ्या ह्याच्यामध्ये काय आहे. रीडिंग मध्ये बघा बेसिक, रीडिंग मध्ये बघा एक बेसिक येतं आणि एक येतं रेफरन्स मटेरियल, ते पण तुम्हाला मी सांगणार आहे आज, रेफरन्स मटेरियल. ठीक आहे, तर आता बेसिक मध्ये काय ना, तर बेसिक मध्ये ना स्टेट बोर्ड वाचा. एक सांगते, बेसिक मध्ये स्टेट बोर्ड वाचा, स्टेट बोर्ड वाचा. आणि जर तुम्हाला हे नसेल, ठीक आहे, नसेल हे स्टेट बोर्ड जर तुम्हाला जर ते तुम्हाला पॉसिबल नाही झालं वाचायला तर तात्याचा ठोकळा आहे ते रीड करा. तात्याचा ठोकळा, त्यानंतर रेफरन्स मटेरियल. मग रेफरन्स मटेरियल मध्ये घ्या सह्याद्रीचा ठोकळा वाचा. ह्याच्यामध्ये बघा, ह्याच्यामध्ये सह्याद्रीचा ठोकळा वाचा, सह्याद्रीचा ठोकळा वाचा. किंवा ह्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल, कारण की हे स्वतः मी रीड केलेलं आहे, मला तर खूप त्याचा फायदा झाला, त्यामुळे मी तुम्हाला रेफर करते. जर तुम्हाला दुसरं काही रेफर करायचं असेल तर ती तुमची चॉईस आहे, ती तुम्ही करू शकता. ठीक आहे, मी तुम्हाला सांगते. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर जर मराठीसाठी पाहिजे असेल, ठीक आहे, दुसरं मराठीसाठी पाहिजे असेल तर बाळासाहेब शिंदे आहे. ठीक आहे, त्यांचं तुम्ही रेफर करू शकता, बाळासाहेब शिंदे, कारण मी सुद्धा खूप हे वाचलेले आहेत आणि ह्याचा कॉन्सेप्ट जे काय आहे सगळं छान आहे. ठीक आहे, सिम्पल आहेत, इझी लँग्वेज मध्ये आहे, तुम्हाला नक्कीच समजून जाईल. ठीक आहे, आता टेस्ट your ह्याच्यामध्ये काय करायचंय, सॉल्व क्वेश्चन पेपर घ्यायचे. ठीक आहे, इथे काय करायचंय, सॉल्व क्वेश्चन पेपर घ्या. ठीक आहे, नंतरला ऑल मिक्स घ्या, विठ्ठल बडे सरांचं ऑल मिक्स, इथे विठ्ठल बडे सरांचं पण तुम्ही घेऊ शकता, विठ्ठल बडे सर. ठीक आहे, विठ्ठल बडे सरांचं घेऊ शकता. त्यानंतर पेपर सोल्युशन घ्या, नॉवेलच्या म्हणजे हिशोबाने घ्या, आणि नवीन ऍडिशन येईल तेच घ्या पण, आणि सराव प्रश्न संच घ्या. ठीक आहे, सराव प्रश्न संच घ्या, सराव प्रश्न संच, आणि आपल्या टेस्ट सिरीज घ्या, आपली टेस्ट सिरीज घ्या आपल्या अकॅडमीची आहे, आपल्या क्लासची, प्रत्येक विषयाची 99 रुपयाला आहे. ठीक आहे, एक टेस्ट सिरीज, तर तुम्ही ते घेऊ शकता. आता तुम्हाला मी सांगते बघा काय करायचं ह्याच्यामध्ये मोस्ट इम्पॉर्टंट तीन गोष्टी आहेत. तर तीन गोष्टी काय, पहिला आहे रीडिंग. मग रीडिंग मध्ये तुम्हाला काय करायचं आहे, बेसिक आणि तुम्हाला रेफरन्स बुक सुद्धा मी सांगितले. मग बेसिक मध्ये बघा स्टेट बोर्ड तुम्हाला वाचायचे तर तुम्हाला नाही पॉसिबल झालाय तर तुम्हाला एक तात्याचा ठोकळा बघा. त्यानंतर रेफरन्स मेथड मध्ये सह्याद्रीचा ठोकळा घ्या, मी स्वतः रीड केले, मला खूप त्याचा फायदा झाला. दुसरा जर तुम्हाला घ्यायचा असेल तर घेऊ शकता तुम्ही. ठीक आहे, आणि मराठीसाठी बाळासाहेब शिंदे बेस्ट आहे. आणि बघा त्यानंतर रिव्हिजन, रिव्हिजन तर तुम्हाला मी सांगितले. आता तुम्हाला काय की तुम्ही काय म्हणजे भरपूर पुस्तकं रीड करणार, रपारप रपारप पुस्तकं, कारण मार्केटमध्ये तुम्हाला माहिती आहे पुस्तकांचा कचरा आहे अगदी, म्हणजे पुस्तकं जिथे जिथे बघतील तुम्हाला सगळी पुस्तकं मिळून जाणार आहेत, भरपूर पुस्तकं आहेत. पण तुम्ही MPSC ची तयारी करत नाहीये की तुम्हाला एवढी पुस्तकं पाहिजेत, एवढा तुम्हाला अभ्यास करायचा नाही, तुम्हाला फक्त वरवर अभ्यास करायचा आहे. त्यामुळे जास्त काही घेत बसू नका, एकच बुक घ्या चांगला. आणि तसं पण आपल्या सेशनमध्ये माझ्या ओन नोट्स असतील ते ओन नोट्स तुम्हाला लिहून घ्यायचे, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होऊन जाणार. ठीक आहे, आपल्या क्लासच्या सुद्धा नोट्स आहेत, त्यानंतरला आपल्या क्लासची टेस्ट सिरीज सुद्धा आहे, तर त्याचा सुद्धा तुम्हाला मोठा फायदा होऊ शकतो. ठीक आहे, रिव्हिजन मध्ये तुम्ही जर क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करा, रिव्हिजन मध्ये तुम्ही कसे तुम्हाला सांगितले मी एखादा टॉपिक घ्यायचे फक्त तुम्हाला तो टॉपिक तुम्हाला कॉन्सेप्ट क्लिअर करून त्याचे MCQs घ्यायचे, थेरी म्हणजे पूर्ण टॉपिक वाईज MCQs घ्यायचे. त्यानंतर मिक्स क्वेश्चन घ्या, मिक्स क्वेश्चन नंतर तुम्हाला PYQ घ्यायचे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर, ते घेतले की तुम्हाला आपलं हे घ्यायचे प्रश्न, सर्व प्रश्न संच घ्यायचे, सर्व प्रश्न संच घेतला त्याच्यानंतर तुम्हाला आपल्या टेस्ट सिरीज घ्यायचे. ठीक आहे, ह्या तुम्हाला गोष्टी करायच्या आहेत आणि ह्या गोष्टी अगदी तुम्हाला केल्या तर तुम्हाला सगळं काय जाणार आहे, इझी जाणार आहे. ठीक आहे, आणि तुम्ही नक्कीच तुम्हाला 85+ मार्क्स मिळतील. आता काही जण असे आहेत की ज्यांनी अजून तयारी केलेली नाहीये. ठीक आहे, तर मग तुम्ही जर एखाद्याने ग्राउंड चालू केलेलं नाहीये, ठीक आहे, तर जेव्हा तुम्हाला पोलीस भरतीची ॲड पडेल तेव्हा चालू करा. ठीक आहे, पण ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला आत्ता करायच्या आहेत, कारण लेखीला तुम्हाला जास्त इम्पॉर्टंट द्यायचे. लेखी तुम्हाला 100 मार्काला आहे. ठीक आहे, ग्राउंड तुम्हाला 50 मार्काला आहे, ग्राउंड तुम्ही मॉर्निंगला करू शकता. ठीक आहे, पण जो 100 मार्काचं लेखी आहे ते तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत पॉईंटनुसार तुम्हाला भूगोलमध्ये काय असतं, इतिहासमध्ये काय, विज्ञानमध्ये काय, नागरिकशास्त्रामध्ये काय, हे सुद्धा तुम्हाला सांगून दिलेलं आहे. त्यानंतर काय रेफर करायचे ते सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे मी. ठीक आहे, या गोष्टी तुम्हाला काय करायचं लक्षात घ्यायचं आहे. हे तुम्ही केल्यानंतर नक्कीच तुम्हाला शून्यापासून तुम्ही 85+ नक्कीच तुम्हाला मिळून जाणार. ठीक आहे, सो असेच व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, कमेंट करायचं आहे. Thank you so much.